नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीसला कापसाला मिळालेले दर. परभणी बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक एक हजार आठशे पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर सात हजार नऊशे पंच्याण्णव, जास्तीत जास्त दर आठ हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल आवक एकशे सहा क्विंटल, कमीत कमी दर सात हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. अकोला बोरगाव मंजू बाजार समिती जात लोकल आवक अठ्ठ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर सात हजार चारशे, जास्तीत जास्त दर आठ हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. सिंधी सेलू बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक दोन हजार सातशे क्विंटल, कमीत कमी दर सात हजार दोनशे, जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे चाळीस आणि सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. देऊळगाव राजा बाजार समिती जात लोकल आवक दोन हजार चारशे क्विंटल, कमीत कमी दर सात हजार दोनशे, जास्तीत जास्त दर आठ हजार आणि सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. उमरेड बाजार समिती जात लोकल आवक तीनशे शहाण्णव क्विंटल, कमीत कमी दर सात हजार दोनशे, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे आणि सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. पारशिवनी बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक सातशे शा सातशे चार क्विंटल, कमीत कमी दर सात हजार पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल आवक चौऱ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर सात हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. मारेगाव बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक नऊशे बावीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार नऊशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर सात हजार सातशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. फुलंब्री बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक एकशे बहात्तर क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. हिंगणघाट बाजार समिती जात मध्यम स्टेपल आवक आठ हजार क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल. काटोल बाजार समिती जात लोकल आवक एकशे पासष्ट क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार चारशे, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीसला सर्वात जास्त आलेली कापसाची आवक खालील बाजार समितीमध्ये आहे. हिंगणघाट बाजार समिती आवक आठ हजार क्विंटल, सिंधी सेलू बाजार समिती आवक दोन हजार सातशे क्विंटल, देऊळगाव राजा बाजार समिती आवक दोन हजार चारशे क्विंटल, परभणी बाजार समिती आवक एक हजार आठशे पंच्याहत्तर क्विंटल आणि मारेगाव बाजार समिती आवक नऊशे बावीस क्विंटल.
मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक होती सात हजार सातशे नऊ क्विंटल आणि आज दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे सतरा हजार सहाशे बारा क्विंटल, म्हणजे इथे नऊ हजार नऊशे तीन क्विंटलने आवक आपल्याला वाढलेली पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा जर विचार केला तर दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा आठ हजार पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे दोनशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटलने दर वाढलेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.